नाशिकमध्ये काल संपूर्ण शहरात दिवसभर रंगपंचमीच्या निमित्तानं जल्लोषाला उधाण आलेलं होतं. परंतु या रंगपंचमीचा उत्सव संपला आणि रात्री हे शहर झोपी जात असतानाच उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाशिक पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकर वाडीमध्ये या उत्साहावर दुहेरी खुनाच्या घटनेचं विझण पडला. बुधवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास आंबेडकरवाडीमध्ये दोन सख्ख्या भावांचा रस्त्यावर कोयत्याने निर्घृण खून करण्यात आलाय. उमेश उर्फ मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव अशी मृत्युमुखी पडलेल्या भावांची नावं आहेत. उमेश हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नाशिक शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती समोर येते. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाशिक पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकर वाडीमध्ये एका सार्वजनिक शौचालयासमोर कोयतेधारी हल्लेखोरांनी जाधव बंधूंवर जोरदार हल्ला चढवला. एकापेक्षा अधिक वार केल्यानं रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यामध्ये दोघे कोसळले. ही बाब परिसरातील युवकांच्या लक्षात आली. यानंतर दोघांना तातडीने शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केला. अतिरिक्त रक्तस्राव झाल्यानं दोघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच शासकीय जिल्हा रुग्णालयात मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. या घटनेमुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. हल्लेखोर फरार झाले असून 4 पथके त्यांच्या शोधार्थ रवाना केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. हत्येचं नेमकं कारण काय याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. मात्र मृतांपैकी एक जण राजकीय पदावर असल्यानं ही हत्या राजकीय वैमनस्यातून झाली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामाऱ्या आणि गंभीर गुन्ह्यांच्या घटना वाढत चालल्या आहेत. कारण खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचेच झालेत. 3 ते 4 दिवसांपूर्वी ऐन होळी सणाच्या दिवशी सिडको परिसरामध्ये जुन्या वादातून झालेला खून आणि आता रंगपंचमीचा दिवस संपत नाही तोच दोन सख्ख्या भावांचा झालेला खून, यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे असंच चित्र दिसत असल्यानं नाशिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच आता नागरिक प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत.
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, पुढील तपास जो करणार आहात याच्यामध्ये संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचलात का आता?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. 4 टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या देखील 2 टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये येतील.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.